मिरजेत ख्वाजा मीरासाहेब यांच्या उरुसानिमित्त मिरजेतील डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनच्या वतीनं महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. राज्य आणि परराज्यातून आलेल्या शेकडो भाविकांसाठी अन्नदान करण्यात आले. या महाप्रसादाचे वाटप मौलाना करी मोहम्मद सई, राष्ट्रवादी अल्पसंख्याक विभागाचे प्रदेशाध्यक्ष इद्रिस नायकोडी, माजी महापौर मैनुद्दीन बागवान, राष्ट्रवादीचे शहर कार्याध्यक्ष जमील बागवान, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक गणेश माळी, भाजपचे बाळासाहेब आळतेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी काजा ग्रुपचे मुजीदभाई, श्वेतपद्म कांबळे, शिवाजी दुर्वे, सचिन जाधव, आनंदा देवमाने यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे संयोजन डायमंड स्पोर्ट्सचे प्रमुख शब्बीर शेख, सांगली जिल्हा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष जग्गू सय्यद, सचिव आतिश अग्रवाल, प्रशांत माने, मेहबूब शेख हॉस्पेट, अबिद शेख, फहीम शेख, मेहबूब शेख, अली शेख, शाहबुद्दीन शेख, बादल शेख, इम्रान शेख यांनी केले होते.
आज ख्वाजा शबना मीरा आणि ख्वाजा शबना मोहम्मद मीरा साहेब यांच्या उरुसाच्या निमित्तानं डायमंड स्पोर्ट्स असोसिएशनचे शब्बीरभाई शेख आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी आज या ठिकाणी दावते आमचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. सातत्याने प्रत्येक उपक्रमात नाविन्यपूर्ण अशा पद्धतीनं उपक्रम राबवण्याची डायमंड असोसिएशनची पद्धत आहे, प्रथा आहे. मोहरममध्ये सुद्धा सरबत वाटपाचा एक चांगला कार्यक्रम, इतर वेळेला सुद्धा समाजोपयोगी असं आरोग्य शिबिर वगैरे मदत करणं या दृष्टिकोनातून डायमंड असोसिएशन सातत्यानं कार्यरत आहे. शब्बीरभाईंच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व सहकारी, आमचे दुसरे सहकारी जग्गू सय्यद आणि त्यांचे सर्व सहकारी हे सर्वजण यात हिरिरीनं भाग घेतात आणि आज या ठिकाणी जवळजवळ 1000 या लोकांचं या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम दावत आम आयोजित केला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीनं नियोजन केलं जातं, लोकांना अत्यंत व्यवस्थितपणानं या ठिकाणी सेवा दिली जाते. अशाच पद्धतीचं काम डायमंड असोसिएशन या पुढच्या काळात देखील आपल्या परीनं आणि व्यवस्थितपणानं यापेक्षा चांगले उपक्रम राबवेल यासाठी मी डायमंड असोसिएशनला सर्व सहकार्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो.
हजरत ख्वाजा शमना मीरा रहमतुल्लाह अलैह यांच्या उर्सानिमित्त डायमंड स्पोर्ट्स क्लबच्या वतीनं आज या ठिकाणी शब्बीरभाई शेख असतील किंवा त्याचे इतर सहकारी असतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या भाविकासाठी अन्नदानाचा वाटपाचा जो कार्यक्रम घेतलेला आहे, हा कार्यक्रम अतिशय स्तुत्य हा उपक्रम आहे. मिरज सुधार समितीच्या वतीने या अशा कार्यक्रमाला मी शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थानं अशा पद्धतीने कार्यक्रम प्रत्येक उर्सामध्ये आणि प्रत्येक जत्रामध्ये होणे गरजेचं आहे. का तर या उर्स असू दे किंवा जत्रा असू दे, यामध्ये मोठ्या प्रमाणात भाविक परप्रांतातून येत असतात, त्यांना जेवणात हाल होतात. अशा ठिकाणी एक सामाजिक बांधिलकी म्हणून डायमंड स्पोर्ट्स क्लबने जो हा उपक्रम राबविला आहे, त्या उपक्रमाबद्दल मी शब्बीरभाई शेख असतील किंवा ते इतर सहकारी त्यांचे सहकारी असतील, त्यांच्या मनोपूर्वक डायमंड स्पोर्ट्स क्लबच्या सर्व सदस्यांचे मनोपूर्वक मी आभार मानतो.